नमस्कार, मी सारिका, sachi 1 marathi रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. उन्हाळ्याच्या कामांना सुरुवात झाली असेल किंवा वाळवणीच्या रेसिपीला सुरुवात झाली आहे, त्यातलीच आज आपली सातवी ही रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तुम्ही एका वेळेस 16 उपवासाच्या साबुदाण्याचे पापड तयार करू शकता. ते हे झटपट, कोणतीही कष्ट न घेता अगदी साधी सोपी रेसिपी नक्की बघा, नक्की आवडेल. लग्न कार्यक्रमात किंवा लग्नामध्ये रुखवतामध्ये अशा पापड्या नक्कीच दिल्या जातात त्यासाठी, किंवा घरात गौरी गणपती असेल तर या सणाला अशा पापड्या कलरफुल जर आपण तळून ठेवलं तर ते दिसायला सुंदर दिसतं. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, साधी सोपी रेसिपी आहे. इथे एक वाटी साबुदाणा घेतला आहे, स्वच्छ 2 ते 3 पाण्याने हा साबुदाणा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. बघा, अगदी चोळून धुवायचा म्हणजे त्याच्यावरची केमिकल असणारी पावडर निघून जाते. ह्या 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुतला आणि साबुदाणा भिजल इतपत पाणी ओतलं म्हणजे आपण नेहमी साबुदाणा भिजत घालतो अगदी सेम तसंच, फक्त बोटभर थोडंसं पाणी वरती ठेवायचं इतपत, आणि हा रात्रभर असाच साबुदाणा भिजत ठेवायचा. आणि दुसऱ्या तर सकाळी उठल्यानंतर हा साबुदाणा अतिशय मस्त फुलला जातो आणि छान भिजलासुद्धा जातो. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ जरा जरी आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. साबुदाणा ही छान भिजले गेलेला आहे, त्याचा व्हिडिओ थोडासा स्किप झालेला आहे, त्याबद्दल खरंच सॉरी. पण काही वेगळं नाही, फक्त फक्त साबुदाणा भिजवून घ्यायचा आणि दोन्ही वाट्यामध्ये मी साबुदाणा थोडा थोडा काढून कलर टाकून घेतलेला आहे आणि हा पांढरा शुभ्र साबुदाणा थोडासा बाजूला ठेवलेला आहे. एक प्लेट घेतलेली आहे, भिजलेला साबुदाणा या ताटामध्ये घेतलेला आहे आणि थोडासा पसरून घेतलेला आहे. याच्यामध्ये साबुदाणा 2 वाटीमध्ये भागामध्ये घेऊन फक्त रेड आणि ग्रीन असे कलर फक्त मिक्स केलेला आहे, दुसरं काहीसुद्धा केलेलं नाही. तर याच्यामध्ये कलर टाकून घेतलेला आहेत. बघा, ह्या दोन्ही वाट्यामध्ये ह्या साबुदाणा भिजत घातला होता, तो व्हिडिओ थोडासा स्किप झालेला आहे, तर त्याबद्दल खरंच सॉरी. तर असा पसरून घ्यायचा एका प्लेटमध्ये, हा जेवढं तुम्हाला पातळ पसरता येईल तेवढं पातळ पसरून घ्यायचा, म्हणजे पापडीसुद्धा अगदीच मस्त अशी कुरकुरीत तयार होते. तर प्लेटमध्ये तुम्ही करू शकता किंवा एका प्लेटमध्ये बांगडी ठेवू शकता, त्याच्यामध्ये हा साबुदाणा घालू शकता, किंवा एका ताट मोठं ताट घेऊन त्याच्यामध्ये बऱ्याचशा आपल्या घरातल्या काचेच्या बांगड्या ठेवायच्या, त्याच्यामध्ये हा साबुदाणा याचप्रमाणे घालून घ्यायचा, म्हणजे आपण एका वेळेस बरेच पापड्या तयार करून घेऊ शकतो. मी तर एक आपल्या पातेल्यावर ताट झाकतो, अगदी ते ताट किंवा प्लेट म्हणू शकता हे घेतलेले आहे. आणि या प्लेटला मात्र खाली आपण तेल लावून घ्यायचं आणि ते या प्लेटमध्ये हा साबुदाणा असा पसरून घ्यायचा. बघा, सगळा मिक्स केलेला साबुदाणा याच्यामध्ये मी घालून घेतलेला आहे आणि छान असं पसरून घ्यायचं. चमच्याच्या साहाय्याने करू शकता किंवा हाताने सुद्धा पसरू शकता. फक्त तेल लावल्यामुळे तो साबुदाणा उचलला जातो, यासाठी एखाद्या पळी किंवा एका चमच्याने असं थोडंसं दाबून घ्या, म्हणजे पापडी तुटणार नाही आणि एकसारखी गोल आकारामध्ये येईल. आता हे मी पातेल्यावर ताट होतं, याऐवजी तुम्ही मोठ्या आकारात बांगडीसुद्धा घेऊ शकता. जर याच्यापेक्षा साधी सोपी रेसिपी पुढे सांगितलेली, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एका वेळेस म्हणजे एका 5 मिनिटामध्ये तुम्ही 16 पापड्या तयार करू शकता, अगदी साध्या सोप्या आणि झटपट. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा नक्की. हा शेवटी मी दाखवलेला आहे ते एका 5 मिनिटामध्ये कशा पापड्या तयार करायच्या 16. एक पातेलं घेतले, पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवलं होतं, पाणी छान उकळलेलं आहे आणि वरती हे जे आपण पापडीचं साबुदाणा घातला होता तो ठेवलेला आहे आणि याच्यावरून याच्यावर बसेल एवढं ताट किंवा झाकण झाकून ठेवायचं, म्हणजे पटकन वाफवलं जातं. आता हे वाफवलं तर मी तुम्हाला पुढची कृती दाखवते. इथे मी इडलीचं भांडं घेतलेलं आहे, इडलीच्या भांड्याला सुद्धा तेल लावलं आहे आणि हा साबुदाणा याच्यामध्ये घातलेला आहे आणि पाणी छान उकळून घेतलेलं आहे. 3 ते 4 मिनटं हा साबुदाणा इडली पात्रामध्ये हे भांडं ठेवलं होतं. बघा साबुदाणाचा कलरसुद्धा ट्रान्सफर झाला आहे, म्हणजे पांढरा शुभ्र दिसतो. इतपत ठेवणं गरजेचं आहे, तरच पापड्या छान फुलतात, नाही तर एवी पापड्या फुलत नाहीत. नाही तर परत कमेंट करून म्हणाल की ताई आमच्या पापड्या छान अशा फुलल्या नाहीत. तर 4 ते 5 मिनटं तरी आरामात लागतात. मंद गॅसवरती पापड्या छान फुलतात, साबुदाणासुद्धा छान वाफवला जातो. बघा मस्त अशा ह्या वाफवल्या गेलेल्या आहेत. आत्ता जरी तुम्हाला छोट्या आकारात दिसत असतील पण वाळल्यानंतर ह्या खूप फुलतात आणि ह्या मस्त वाफलून घेतलेल्या आहेत. आता थंड झाल्यानंतर मी प्लेट काढून घेतलेले आहे. बघा अगदी सहज हाताने सुद्धा निघतात मस्त अशा. मी पातळ घातलं होतं, अगदी जास्त जास्तसुद्धा घातला नव्हता, कारण फर्स्ट टाईम करत होते का. तर हा साबुदाणा जर पापड्या बिघडल्या तर आपल्या वेळही वाया आणि कष्टसुद्धा वाया आणि साहित्यसुद्धा वाया. यासाठी मी थोडा थोडा साबुदाणा घालून बघितलं होतं, पण तळल्यानंतर खूप मस्त फुलतात आणि झटपट होतात. रुखवतामध्ये किंवा लग्नसर्यामध्ये रुखवतामध्ये अशा पापड्या दिल्या जातात, खूप मस्त तयार होतात, अगदी झटपट निघतात आणि सहजसुद्धा निघतात, दिसायलासुद्धा अप्रतिम दिसतात आणि तळल्यानंतर हा साबुदाणा खूप फुलतो आणि मस्त अशा कुरकुरीत खुसखुशीत कमी तेलकट ह्या पापड्या तयार होतात. बघा याप्रमाणे मी सगळ्या काढून घेणार आहे. एका ताटामध्ये एका प्लेटलासुद्धा खाली तेल लावलेलं आहे आणि याच्यावरती काढून घेतलेलं आहे. याऐवजी तुम्ही एखाद्या कागदाला, प्लॅस्टिक कागदाला तेल लावून वाळवायलासुद्धा ठेवू शकता उन्हात. मी ताटामध्ये सगळ्या ह्या काढून घेणार आहे. I hope he recipe तुम्हाला नक्की आवडेल. ही रेसिपी जरा जरी आवडली तर व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. एका मिनिटामध्ये जर आपल्या 16 पापड्या होत असतील तर आपला वेळही वाचेल आणि कष्टसुद्धा वाचतील. पटकन आणि झटपट कोणता पसारा न करता मस्त अशा तुम्ही अशी पापड्या करून ऑर्डरसुद्धा घेऊ शकता. आणि हा साबुदाणा जेवढा छान वाफलून घ्याल तेवढाच हा फुलतो. त्यासाठी खूप महत्त्वाची टिप्स, साबुदाणा छान वाफवणं गरजेचं आहे. जर साबुदाणा कच्चा राहिला तर पापड्या जास्त अशा फुलत नाहीत, कमी साईजमध्ये फुलतात. यासाठी साबुदाणा 4 ते 5 मिनटं मंद गॅसवरती फुलवणं गरजेचं आहे. तशा प्रकारे हा सगळ्या पापड्या इथे मी काढून घेतलेला आहे. I hope recipe तुम्हाला नक्की आवडेल. धन्यवाद.